नाटे ते जैतापूर या रोडच्या मध्ये कुठे कुठे खड्डे पडलेले आहेत. विशेषतः जैतापूरच्या ब्रिजवरती हे मोठे खड्डे तुम्ही बघताय. बाजूला जेटीचं काम सुरू आहे. त्यांना रिक्वेस्ट केली होती की जर मटेरियल उरलं तर थोडं थोडं या खड्ड्यांमध्ये टाका. त्यांनी विनंतीला मान देऊन आज काही ठिकाणचे खड्डे बुजवण्यासाठी ते आलेले आहेत आणि बुजवून घेत आहेत. अजूनही काही खड्डे आहेत, ते आपण त्यांच्या मदतीने बुजवून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा याची कल्पना दिलेली आहे. पावसाळा असल्यामुळे डांबरीकरण होऊ शकत नाही, मात्र तात्पुरत्या स्वरूपात हे खड्डे बुजवण्यासाठी जेटीचे जे काम सुरू आहे त्यांच्याकडून सहकार्य होत आहे. जैतापूरच्या खाडीपुलावरचे हे खड्डे बुजवतोय, पण आता पावसाची पण कृपा झाली पाहिजे. पाऊस थोडा वेळ नाही पडला आणि हे फिक्स झालं तर मग काही टेन्शन नाही. मात्र पाऊस पडला तर मात्र कदाचित हे वाहून जाईल आणि मेहनतसुद्धा फुकट जाणार आहे. हरकत नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत नाही, म्हणून आम्ही आता हा प्रयत्न केलेला आहे.